पक्ष आणि चिन्ह मिळाल्यानंतर आता ajitpawar गट राष्ट्रवादीच्या कार्यालयावर सुद्धा दावा करणार असल्याची माहिती समोर आली आहे. mumbai तील राष्ट्रवादी भवनावर ajitpawar गट दावा सांगण्याची शक्यता वर्तवली जाते. राष्ट्रवादी भवन हे वेलफेअर ट्रस्टचं नसून सरकारनं दिलेलं कार्यालय आणि त्यामुळे निवडणूक आयोगाच्या निकालानुसार हा पक्ष अधिकृतपणे ajitpawar यांच्याकडे गेलेला आहे आणि त्यानुसारच आता पक्ष कार्यालयावर सुद्धा त्यांना दावा करता येणार आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सचिन गाड यांनी.
निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी पक्ष ajitpawar गटाला दिल्यानंतर आता राष्ट्रवादीच्या बेलार्ड इस्टेट येथील कार्यालयावर देखील ajitpawar गट दावा सांगणार असल्याची शक्यता आहे. बेलार्ड इस्टेट येथील कार्यालय हे वेलफेअर ट्रस्टचं नसून हे कार्यालय सरकारने दिलेलं कार्यालय आहे आणि आता निवडणूक आयोगाने जर राष्ट्रवादी पक्ष हा ajitpawar गटाला दिलेला असेल तर या कार्यालयावर देखील ajitpawar गट दावा सांगणार असल्याची सूत्रांनी माहिती दिलेली आहे. सध्या हे कार्यालय sharadpawar गटाच्या ताब्यात आहे आणि त्यांचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यासह अनेक नेत्यांची कार्यालय या सध्या कार्यालयामध्ये आहेत, ऑफिसमध्ये आहेत. जर या कार्यालयावर देखील ajitpawar गटाने दावा सांगितला तर आता sharadpawar गटाला नवीन कार्यालयाचा शोध देखील सुरू करावा लागणार आहे. सध्या निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी पक्ष ajitpawar गटाला दिल्यानंतर sharadpawar गटाला त्यांनी त्यांच्या गटासाठी एक नवीन नाव आणि पक्षचिन्ह शोधण्यास सांगितलेलं आहे आणि जर या कार्यालयावर देखील ajitpawar गटाने दावा सांगितला तर आता sharadpawar गटाला पक्षचिन्ह, पक्षनाव यांच्यासोबतच एका कार्यालयाचा देखील शोध सुरू करावा लागणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट दीपक जैतापकरसह सचिन गाड, saam TV, Mumbai.